हा रूम आहे. या आतमध्ये गिझर. हा रूम बघा आहे. सूचना फलक, सविस्तर माहिती त्याच्यावरती. हा सुद्धा रूम आहे. हे सूचना फलक आहे. रूममध्ये काय आहे काय नाही, सोडायची वेळ, रूम चेकआउट करायची वेळ, रूममध्ये संपूर्ण माहिती आहे. रूम <clears throat> मंदिराला जाताना लाईट, फॅन, न पाण्याचा नळ बंद करणे. हा बघा गिझर आतमध्ये. ही गॅलरी.